आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
rashiwade परिसरात शनिवारी सायंकाळी पडलेला पाऊस खरीप पिकांना पोषक ठरला आहे. गेल्या 8 दिवसांपासून पावसाने दडी मारल्याने खरीप हंगामातील भुईमूग, भात, नाचणा ही पिके पुरेशा पाण्याअभावी वाळू लागली होती. त्या पिकांना पाण्याची कमतरता भासत होती. शनिवारी सायंकाळी 5 वाजता पावसाने हजेरी लावल्याने खरीप हंगामातील पिकांना पोषक ठरला आहे. अचानक आलेल्या पावसामुळे सर्वांचीच तारांबळ उडाली आहे. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.